माझ्यासमोर आता ही सगळी मंडळी बसली आहेत, कलावंत आहेत, कलावंताचे पुत्र आहेत, कलेसाठी स्वतः कलेचं निरीक्षण खूप सुंदररित्या आपल्या बुद्धिचातुर्यानं करणारे या ठिकाणी एक व्यक्ती इथं
कर्डक कर्डक.
विजय कर्डक सर बसलेले आहेत आणि हे सगळी माणसं आहेत. तुम्ही पण इथं दिसताय मला, तुमचं नाव आता मी विचारण्यापेक्षा सांगा आणि काय काय जाणवलं आणि तुम्ही कोण आहे सांगा.
तुतारी. तुतारी.
माझं नाव पंकज रोहिदास आल्हाट, शिरोली खुर्द, जुन्नर तालुका.
हां
मी स्वतः कलाकार आहे.
हां,
माझ्याकडं तुतारीचं काम करतो मी.
इथं तुतारी घेऊन आलाय?
हो.
काल परवा तुम्ही तुतारी वाजवत होता.
हा,
हां, मग तुम्हाला निमंत्रण दिलंय का तसंच आलाय?
निमंत्रण होतं आम्हाला.
हां
आमचे हे मामा आहे, आमचे बंधू होते, ते मागच्या वर्षी इथं आले.
हां हां हां
आल्यानंतर त्यांनी 4 दिवस काढल्यानंतर आले घरी.
हां
घरी आल्यानंतर अरे मला बोलायला लागले, अरे एवढा भारी कार्यक्रम, अण्णा एवढे भारी, जगताप अण्णा यांचं मला यांनी पूर्ण कौतुक करून सांगितलं का तुम्ही तिथं पाहिजे होता तू, पण मग आम्हाला माहीत नाही.
हां हां
म्हणलं बस जाऊ दे, हे वर्ष गेलं ना पुढचं वर्ष जगलो तर आपलं आपल्यासाठीची.
हां
हां, तर मग मी ठरवलं काय भेटू न भेटू त्याच्याशी आपल्याला काही त्याची ही इच्छा नाही, पण आपण समाजामध्ये जाणं, आपल्या नवीन काहीतरी बघायला भेटणार, पाहायला भेटणार, याच्या दृष्टिकोनातून मी इथं आलो.
हो
आमच्या सहकार्यांसंग आलो, मामांसंग आलो. इतकं छान मला वाटलं का पार आपल्या याच्यात हृदयातून.
हो. मग तुम्ही शिंग घेऊन आलाय, दररोज शिंग वाजवायला जाताय की वेगवेगळ्या ठिकाणी, तिथला आनंद आणि इथला आनंद कसा आहे?
हां हा वेगळा आहे.
हां
दरवर्षी शिवजयंतीचा कार्यक्रम 19
इथं
हां, इथं काय जाणवलं?
फेब्रुवारीला
इथं काही मला असं वाटलं का आपण आपल्याच माणसामध्ये काहीतरी आजूबाजूच्या गोष्टी करतो, जवळच्या गोष्टी करतो, तुमच्याबद्दल काहीतरी जाणून घ्यायचं, माझ्याकडचं तुमच्यापर्यंत बोलायचं.
शिंग वाजवताना काय कसं तुम्हाला चेतना तुमची जागृत कशी होत?
चेतना म्हणजे अशी एक प्रकारची जागृतच असते.
हां,
कारण का मी ज्यावेळी हातात वस्तू घेईन, शिंगीन, त्यावेळी मला माझ्या वडिलांची आठवण येते.
वा.
वडील माझे सगळं सर्वस्व सर्वस्व होते, ते आता 2019ला अटॅकने वारले.
मग आता इथं काल शिंग वाजवताना तिकडं लग्नात शिंग वाजवणं आणि इथं तमाशात शिंग वाजवणं हे काय आहे?
हां हां, ते थोड्या वेगळ्या प्रकारचं असं. त्याच्यामध्ये काय असतं, तिथं समोर नवरा नवऱ्या असते, तिथं आपण 2 वेळा वाजू, 3 वेळा वाजू, त्याची नाही नाही, अलग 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 ज्यावेळी तारखा असतो ना आपल्याला बोलवतात.
हां, रोजचंच आहे ते ना? होय की, ते तिथले कार्यक्रम कसं रोजचे आहेत, पण
ते झालं.
हां
इथं नृत्यांगना नाचतायत, त्यानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम सुरू आहे, तमाशा लावणी तमाशा लावणी सारखं कानावर येतंय आणि तिथं शिंग वाजताना काय वाटलं?
हां हां हां, एकच नंबर वाटलं.
आनंद आनंद.
आणि मुळात आहे ना, मी इयत्ता नववीला असताना आमच्या इथं गुढीपाडव्याचा कार्यक्रम असतो.
हां हम्म
तर नववीला असताना वार्षिक परीक्षा होती माझी.
हम्म हम्म
आणि आई वडील म्हणले तू तमाशाला जायचं नाही, भाऊ वगैरे चालले ना त्यांच्या संग तू जायचं तमाशाला नाही.
हं. नाही.
म्हणलं नाही जाणार मी, मला काही जायचंच नाही, ज्याला कुठे जायचं त्यांना तिकडे जाऊन द्या.
हां.
बरं झालं. आणि मग ती रात्र गेली. दुसऱ्या दिवशी हजेरीचा कार्यक्रम असतो.
हं.
आता मी परीक्षेला जायचं का, मी परीक्षेला गेलोच नाही.
हां. हां.
गेलो नाही. मग एवढा मला त्या गोष्टीचा आनंद आहे तमाशा.
हजेरी चोरून बघितली.
मी सायकल घेतली, घेतल्यानंतर जिथं आमच्या गावा शेजारी गाव आहे ना तिथे मी जाऊन हजेरी बघितली.
हां. हां.
2-2:30 वाजेपर्यंत हजेरी बघितली. घरी आल्यानंतर मला विचारलं, अरे कुठे गेलता? म्हणलं काय नाही शाळेत गेलतो, पेपर देऊन आलो, एवढंच बोललो.
हां.
त्याच्यानंतर माझे वडील शाळेच्या जवळ स्टॉपवरती गेल्यानंतर माझे शिक्षक त्यांना भेटले.
हां.
आणि मग शिक्षकांनी त्यांना विचारलं, अहो काल पंकजचा पेपर होता, पंकज पेपरला नव्हता, नाव तो तो तर होता म्हणे. मग आता सर खोटं बोलतात काय मी खोटं बोलतो?
हां.
मग ते त्यांनी घरी आलं मला झापलं, तू परीक्षेला नाही गेला, तू तमाशाला गेला.
हां.
त्यांनी आई बाबा सुद्धा झगडे केले.
हां, म्हणजे हो, खूप तुम्हाला त्या कलेविषयीची आवड आहे म्हणून तुम्ही शिंग घेऊन आलाय.
हा, भरपूर आवड आहे, माध्यमिक आवड आहे.
तुमचा सध्याचा व्यवसाय तुमचा शिंग वाजवण्याचा आहे, पण शिंग घेऊन तुम्ही इथं आलाय आणि तिथं कुठलाही न आता तुम्ही वाजवलं आणि ती सेवा केली या तमाशा कलावंतासाठी, आणि वसंतराव जगतापांना नक्की तुम्हाला धन्यवाद देतील.
हा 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 हा.
तुम्ही सांगा.
मी शिवदास अर्जुन साळवे, जुन्नर शिरोली खुर्द राहतो.
हां.
मी इतका तमाशाचा शौकीन आहे की लहानपणापासून तिसरी चौथीपासून मी तमाशाचा शौकीन आहे. आता यांनी जो सांगितला बाचा आहे, मी काहीतरी आठवीला असताना आणि हे तिसरीला चौथीला होते आणि माझा तो बाबाजी म्हणून मुलगा आहे, बाचा आहे, तो चाकणला असतो.
हां.
तो आणि मी शिवजयंतीला कार्यक्रम कधी असतो, शिवजयंती उत्सव असतो, तो 4 दिवस चालतो, 4 दिवस तमाशा असतो. त्या टायमाला आहे ना ठरलेला गणपती विमाने चिंचणीकरसह गुलाब मामांचा तमाशा असायचा.
हां.
फिरतं रंगमंचक, फिरतं रंगमंचकावर गेल्यानंतर आहे ना एकदा काय झालं का आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये भाजी बाजारामध्ये तमाशा यांचा होता, मामांचा तमाशा चालू झाला, थोडा लेट झाला का कुठेतरी कार्यक्रम होता का गाडी पंक्चर झाली, तर त्यांनी पब्लिकला सांगितलं तुम्हाला 1 तासात खेळ चालू करून देतो.
हां. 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 हां.
1 तासात खेळ चालू करून देतो म्हटल्यानंतर त्यांनी ठरल्याप्रमाणे 1 तासात खेळ चालू केला आणि त्यांची गणगवळण रंगात आली. राधा निघाली बाजारला, टुईवर माटश्री पाजरला. ही गवळण जोरात चालू असता असता टेज कोसळलं, टेज कोसळलं.
हां. हां.
तर त्याच्यामध्ये ते वगात काम करणारे त्यांचं ते वग होता, ते काम करायला त्या बाईचाही इतका पाय सोलवटला होता, तरी त्या बाईने त्या
हां.
हा,
टायमाला काम केलं.
इंदिरा.
नाच मयुरी.
हां,
ही
इंदिरा काय इंदिरा?
अब मेरी मेरा जीरो मिली है इससे जैसे ते नाही गाणं आहे का हो?
नाही नाही.
हां.
मेरी दीदी है ऐसी.
वग आहे ना, तुम्ही वगाचा उल्लेख करताय, पण ते गणपती विमान्यांचा फिरता रंगमंच होता.
हा, गणपती तुम्ही म्हणायचं चिंच. आणि त्यांच्याच वगामध्ये एक जण कलाकार होता, त्यांचं नाव होतं अनंत पांगारकर.
हां.
त्यांचा डायलॉग मला अजून पण आवडतो.
कुठला?
तो मिलिटरीमध्ये, मिलिटरीचा दाखवतो याला मिलिटरीचा कचका, समोरून माणूस आला का तो असा लपायचा.
हां. हां.
पण बाकीचे सर्व कोणी असले का तो फक्त एक डायलॉग दाखवू का त्याला मिलिटरीचा कचका, पाटील पुढं आला का ते लपायचे.
हां. हां, हां.
असलं उभं कामाचं.
म्हणजे घाबरतो गेल्यानंतर
आणि दुसरा एक त्यांचा संत तुकाराम वग होता महाडिकांनांच्या याच्यामध्ये.
हां. हां.
त्यांची जी लकप आहे ना, ते म्हणती ते ज्ञानेश्वर महाराज रेगड्या मुडकी वेळ बोलतात, त्या बोलल्यानंतर ते काय म्हणतात का त्यांची ती अशी लपक आहे, ब ब ब ब ब ब, केवढं हे विचार, केवढा हा अभ्यास, ती एक लपक घेण्यासारखी आहे त्यांची.
हां. हां. तुम्हाला आवडलं.
हो.
म्हणजे तुम्हाला एवढं सगळं आहे.
आता यांनी जे म्हटलं ना पवाडा, यांचा पवाडा सुद्धा मी पूर्ण गणपत विमाने चिंचणीकरचा मामांच्या तमाशात ऐकलेला आहे.
हां.
ते तुम्ही मध्ये बोलणार होतो पण चालत नाही म्हणून त्यांची ती स्टाईल असायची ना हे करून, बरोबर आहे का नाही, एकदम हे करून उडी मारून ते म्हणायचे.
हां. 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 हां.
आणि ज्यावेळेस तमाशाला समजा गणगवळण संपली, रंगबाजी संपली, गाण्याला सुरुवात, आता शिलगाराला सुरुवात होणार का इकडे एक ढोल्या इकडे एक ढोल्या आणि यांचं मध्ये हे असायचं.
हं. हां. हां. हां.
मग तो बरोबर तोड करणार, तो तोड करणार, जवळजवळ अर्धा पाऊण तास ते लकब चालायचं. ते आता बघायलाही मिळत नाही.
मग तुम्ही हे सगळं बघितलंय आणि ते पुन्हा आता बऱ्याच दिवसांनी उजळणी द्यासाठी आनंद गेल्याचं इथं आलाय.
हा ना, इथं आलेलं आहे पार दिसतोय.
इथं सगळं ते पारंपरिक भाग दिसतोय.
मी तुम्हाला सांगतो, आत्ता गेल्या वर्षी याच्या भावाची सासरवाडी मांजरवाडी आणि ती पांडुरंगमुळांची मांजरवाडी.
आणि मग तो हां. हां.
सर गेलो तिथं तमाशा बघायला, आवडीने गण गवळण पाहिली. आणि गवळणी ज्यावेळेस लावणी चालू होती ना, त्यावेळेस त्या स्टेजवर इतकी लाईट का ते काय करतात कलाकार हे काही दिसून येत नाही.
हं. हं, हं.
नुसते धिंगाणा, काय अक्षरशः झोपायला गेलो फक्त काहीच नाही हो.
आत्ता. हां, आत्ता. तुम्ही म्हटलं तसं आता सगळं बदललंय.
नुसती लाईट, लाईटमुळे ना फक्त ती लाईटनच बघायची. ते माणसं आता ती नाचणारी नाचते, काय लकप करते, काय करते, काय दिसत नाही.
बाहुल्या नसल्यासारखं.
चमचम
चमचम चमचम काय फरक येत नाही, एवढी लाईटिंग
बरं, हे सगळं खरं आहे. हे सगळं बदललंय तमाशा. आपण इकडं आलोय, आपण घरदार विसरून गेलोय. मी तर विसरून गेलोय 4-5 दिवस झालं घर.
विसरून गेलोय. सर मी पण घरच्यांना सांगितलंय, घरच्यांना सांगितलं जमिनीची, सर मी काय सांगितलंय घरच्यांना का जमिनीची मोजणी येणार आहे 4 दिवस, 4-5 दिवस मला लागणार आहे, मी तिकडं चाललेलो आहे, इकडं तमाशाला आले म्हणून सांगत आहे.
फोन सुद्धा करत नाही. लक्षात आलं का? आणि तिकडचा आला तर करतो करतो म्हणून तो विसरून जाते. हां.
माझं पोरगं आहे ना LIC मध्ये कामाला आहे, पण तमाशा म्हटलं का त्याला तमाशाचं हे दाखवलं ना, हे काय पप्पा तुला काय आवडतं, अरे म्हणलं माझं लहानपण तमाशात गेलेलं आहे.
होय.
निघणार आहे मी 5-10 मिनिटांनी.
आणि दुसरा एक किस्सा सांगतो सर, याचा मोठा भाऊ आणि मी जुन्नरला चाललो होतो सायकलीवर,
हं. हं.
हॅलो, निघणार आहे मी.
वडील आहे ना, आणि पूर्वी कसं होतं, हे सर्व शेत आहे ना, बाजरी गहू हे बाजरी भुईमुग असंच असायचं, म्हणजे ऊस वगैरे काही नसायचं.
हां. हां.
आणि उन्हाळ्यामध्ये काय करत, उन्हाळ्यामध्ये बैलांचा जो मांडव आहे ना आम्ही शेतामध्ये घालायचं, या ठिकाणी 4 दिवस इकडं ठीक.
कोरड भाऊ सगळं. हं. हं.
मग आम्ही काय करायचो, हा मग काय करायचं, वडिलां घरी असले ना आम्ही म्हणायचो मांडवावर झोपायचो बैलांच्या याला.
वस्ती राहायचं शेतात. हां.
मग वस्तीला राखण झोपायला जायचो आणि आमचे मित्र 10-15 जण होते
वस्तीला राखान.
हां.
सायकलीवर. फक्त आमचा एकच इशारा होता, बापाला कळायचं नाही म्हणून नुसतं टाक टाक आवाज करायचं का आमच्या वाड्याच्या वरती एक चोंड म्हणून म्हणतात त्या आमच्या तिथं सगळे जमायचे आणि सगळ्यांनी सायकलीवर तमाशा
हां. हां, हां. हां.
खड्डा वड्यातला
जायचा. असं खड्ड्याचे पाणी वरून पडतं ना, तिथं एक जागा होती त्याची लपण्यासारखी, त्या जागेवर लपायचो आणि सगळे तिथं गोळा झाले का मग
हां. हां. हां.
आवाज द्यायचा.
तमाशा बघायला जायचं. मग आमच्या इकडं उदापूर, ओतूर, नारायणगाव, नारायणगावला 5-6 दिवस तर कधी सोडलं नाही.
डिंगोरे
जुन्नर तुम्हाला सांगतो, बेल्ला, आळेफाटा,
इथं पण येत होता?
पूर्ण एक दिवस सोडत नव्हतं.
हां.
फक्त आम्हाला तमाशा इथं आहे असं कळायला
हां.
माहीत झाल्यानंतर.
पाहिजे. एकदा एका ठिकाणी आम्हाला रघुवीर खेडकर भाऊची बारी, आम्ही भाऊ म्हणतो बा, भाऊची बारी म्हणून आम्ही 25 जण निघालो.
हं.
उदापूर म्हणून गाव आहे तिथं.
हं.
तिथं गेल्यानंतर दुसराच तमाशा निघाला, पण तो तमाशा इतका भारी होता काय विचारूच नका. रघु भाऊच्या पण कितीतरी भारी पारंपरिक तमाशा मिळाला बघायला. आम्ही सर्वप्रथम हे झालं.
हं.
आणि हा निघाल्यानंतर जुन्नरचा कार्यक्रम होता, तमाशा होता, याचा भाऊ मी निघालो. सर सायकल होती, सायकल पण कशी माहिती का एकदम हे, त्या टायमाला परिस्थिती असल्यामुळे सायकल एवढी खास नव्हती.
हं. चेन वाजणारी, खडखड वाजणारी.
हा त्याच्यावर मी चालवायला, याचा भाऊ मध्ये बसायला, याचा भावाचं वय असेल 5-6 वर्ष, याचं 3-3.5 वर्ष असेल, आणि मी चालवायला.
खडखड हां.
चालवतानंतर जुन्नरमध्ये आहे ना, जुन्नरला 7 विशी आहेत, त्या विशीतून पहिल्या विशीतून आम्हाला एंट्री असायची.
हं. असू दे की. हं.
तो चढ चढता चढता मला जो दमछाक झाला, मी त्या याच्या भावाला काय म्हणलं, याच्या भावाला म्हणलं उतर
हं. बरं ठीक आहे.
उतर
तुम्ही खूप सुंदर सांगताय. तुम्ही सांगा तुमचा अनुभव काय?
नमस्कार, मी महादेव इंगोले, छत्रपती संभाजीनगरहून आलो. मी निवृत्त कर्मचारी, पण तमाशाचा रसिक आहे. मला लहानपणापासून तमाशाची आवड आहे. मी इयत्ता दुसरीत असून तेव्हापासून तमाशा पाहतो. खरं म्हणजे माझे जीवन हे गरिबी परिस्थितीतून, मी लहानपणी हॉटेलमध्ये काम करायचो.
हं.
जे बाजारातल्या पालाच्या हॉटेली, तर त्या ठिकाणी 30 पैसे रोज आणि एवढे मोठे भजे भेटायचे. पण आनंद याचा वाटायचा का शुक्रवारी जर तमाशा आला तर ते चहाची हॉटेल लागली म्हणजे तमाशा ती चहा घेऊन जायच्या रूपानं जायचं आणि कधी कधी किटली घेऊन तिकडंच बसायचो आणि पूर्ण तमाशा फुटल्यावर यायचो.
हो. मग तुम्हाला ही तमाशाची आवड आहे, तुम्ही म्हणून इथं आलाय.
इतकी तमाशाची हां.
इथं 2-3 दिवस तुम्हाला काय अनुभव आला?
मी कसं कालपासून चालू, पण कालपासून जे काही पाहिलं आणि आज जे मला रेश्मा वर्षा परितेकरांचा जे कार्यक्रम आहे तो अतिशय आवडला.
हो, हो.
त्यांचं नृत्य, त्याचप्रमाणे त्यांचं गायकी आणि अतिशय जसं आता आपण
काय?
फेका वगैरे.
सध्या महाराष्ट्रामध्ये सुरेखाताई पुणेकरांचा जो कार्यक्रम चालतो अगदी त्याच तोडीत, अगदी त्याच्याबरोबरच्या तोडीत वर्षा आणि रेश्माताईच्या पारितेकरांचा हा कार्यक्रम काही दिवसांनी इतका गाजेल.
आजचा तमाशा कसा होता?
आजचा तमाशाही छान वाटला. त्यांची जे काही गणगवळण मावशीची वगैरे होती तर ती तो जुना बाज आठवला, तर असं वाटलं का पण जगतापांना तर मी सांगू का, थोडंसं जर डोळे लावून घेतले ना तर मला वाटतं का आपल्याला दत्तांना महाडिकच गाताय किंवा काहीतरी कॅसेट लावली उगं काहीतरी काहीतरी सांगता असं इथपर्यंत वाटतं.
वसंतराव जगतापांना कसे दिसतात?
पण हे आता वास्तव आहे, कारण बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलं ना, आज प्रत्यक्ष मी वसंत अण्णा जगतापांना पाहिलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही काल दुपारी आलाय तुम्ही आणि ते यशवंतपूरचा रात्री कार्यक्रम आणि आज तुम्ही एकरूप झालाय.
हां, हो
मग तुम्ही, मी तुम्हाला एक विचारतो, तुम्ही घरी सांगून आलाय का दुसरीकडे जातो म्हणून आलाय?
होय बाब. नाही नाही, मला घरी पूर्ण परवानगी आहे, कारण मी 2 पुस्तकं लिहिली आता लेखक म्हणून आहे.
हो,
आणि पार्लेकर सरांमुळेच गेल्या 2 वर्षापासून ओळख झाली. 2 वर्षापासून त्यांचं सारखं चालायचं का बेल्याला या, पण 2 वर्षात जमलं नाही. पण यावेळेस मी चौथ्या दिवशी का होईना आपण हजेरी लावायची, त्याच्यामुळं त्यांची पुस्तकं मी पूर्ण वाचली. आतापर्यंत 2 पुस्तकं त्यांनी जी लिहिली, सोंगाड्या आणि फड तमाशाचा, तर त्या मला लहानपणापासून आवडत आणि घरच्याला सुद्धा ती माहिती.
तमाशा.
पण मला लहानपणी आईकडून मात्र आटा हे होत होतं, अटकाव का तमाशा बिमाशाला जायचं नाही, आणि वडील जायचं. एक याच्यातली एक तुम्हाला छानशी कथा सांगतो, सत्य घटना आहे, रात्री मी यांना सांगितली.
हां हां हां
तर तमाशात जायचं, पैसे तर नाही, 30 पैसे दिवसभर काम करून मिळवल्यानंतर तिकीट असायचं 50 पैशाचं, आणि 50 पैसे जर घातले तर मग ते तर नाहीच आहे आपल्याकडं. पण तमाशा तर पाहायचा. मग मी काय करायचो का हॉटेलवाल्याचं पहिलं बाकडं ते पोलीस लोक काही मातब्बर लोक मध्ये घेऊन चाला म्हणायचे, तर ते घेऊन जायचो. मग मला हे कळलं की प्रत्येक तमाशात ते घेऊन गेलं का ते हॉटेलवाला म्हणायचं ते ठेवून पण वापस ये. मग ही झाली किटकिटच आहे. एक दिवशी मी काय केली, घरात जे फळ्या असतात भांड्या ठेवायच्या, त्यातली एक फळी काढली आणि सुतार मित्राकडनं त्याला पाय बसून घेतले आणि त्याचं बनवलं बाकडं.
हां,
आणि मग शुक्रवारच्या दिवशी तमाशा आला, दिवसभर इकडं मी हॉटेलमध्ये काम करायचो आणि नाही दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये.
स्वतःच हॉटेल, स्वतःच. हां हां,
आणि संध्याकाळी आता तमाशाला जायचं तर घरून ते बाकडं उचलायचं आणि तमाशा मात्र रंगात येऊन द्यायचा, आणि ते डोक्यावर घेतलं का जे गेटमधून सरळच घुसायचं. तर ते तिकीटवाले म्हणजे अरे कुठं चाललं कुठं चाललं, ते साहेबांना सांगितलं, ते पोलीस मोरे साहेब आहे, ते अमके त्यांनी सांगितलं. आणि ते म्हणायचं कशाला पोलिसाची किटक जाय म्हणायची मध्ये. आता मध्ये घ्यायचं आणि ते बाकडं कुठे ठेवून द्यायचो, आणि मी मात्र तमाशा पाहत बसायचो.
येताना घेऊन याच.
नाही मग ते तमाशा फुटल्यावर तमाशा पाहत असताना मी ते बाकड्याच्या आसपासच बसायचो का बा आपलं बाकडं कोणी उचलून नेऊ नये.
हां हां हां,
आणि त्याच्यामुळं काय झालं, पूर्ण तमाशा अगदी वग अगदी आमची ज्ञानेश्वर माऊली हे शेवटचं ज्यावेळेस ते हे ध्रुवपद हा पद होतं, हा ते होऊच तर तमाशा फुटून त्यांचं अलाउन्सिंग होतं का बैलगाड्यावाल्याने सांभाळून जा, पब्लिकला जाऊ द्या, पायाला ते कांबी हे लागतील, पहारी ठोकलेल्या, इथपर्यंत त्यांच्या तमाशावाल्यांच्या सूचना असायच्या.
भैरवी झाली. होय, हां.
हां, आणि ते सगळं सूचना झाल्यावर फक्त मी जाऊन बाकड्यावर बसून राहायचो, सगळे लोक गेलेले, आणि मग सगळं स्थिर झाल्यावर ते बाकडं डोक्यावर घेऊन घरी जायचं.
पुन्हा दुसऱ्या दिवशी बाकड न्यायचं?
दुसऱ्या दिवशी नाही, त्याच दिवशी.
8 दिवसांनी परत सुरुवात.
नाही नाही, पुन्हा 4-8 दिवसांना आणि तमाशाला की बाकडा आहे.
नाही, तमाशा आला का घरून बाकड, मग ते तमाशा रंगात आला का तेच तिकीट काढायचं कामच नाही. हा?
खूप सुंदर तुमची आठवण आहे आणि वसंतराव जगतापांना मी सांगणार आहे, सगळा महाराष्ट्र हे सगळे व्हिडिओ बघणार आहेत इकडे बोराडे सर. आणि खरोखर ह्या सगळ्या माझी पुस्तकं तुम्ही वाचताय, आपला संवाद सारखा सुरू असतोय.
हो
मला इथं खाली उतरलं ना स्टेजवरनं किंवा मागं गेलं की 10-20 माणसं प्रत्येक माणूस ओळखतोय.
हो
हे माझा एक माझ्या जीवनातलं, माझ्या जीवनातलं भाग्य समजतोय.
हो. तुमची पुस्तकं सुद्धा मी वाचतो बरं का.
माझा स्वतःचा अनुभव सांगतोय सर, की ज्या वेळेला मी प्रेक्षकांना फिरत असतोय प्रत्येक माणूस मला हात करतोय.
हो हो हो
याचा अर्थ ती माणसं आपल्याला ओळखतायत, स्टेजवर ओळखतायत, नाव ओळखतायत, पुस्तक बघतायत.
हो,
मला यासारखा माझ्या जीवनातला आनंद आहे. माझ्याकडे पैसे भरपूर आहेत सर, मला जेवढं उदरनिर्वाह लागतंय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं माझ्याकडे पैसा आहे, तेवढा पगार आहे माझ्याकडं.
माणसं जास्त आहे. हो हो.
पण मला कुठल्याही प्रकारची व्याधी नाही. याचं कारण माझा पैसा नाही, तर याचं कारण माझा छंद आहे आणि माझी पुस्तकं आहेत. खरोखर मी माझ्या पुस्तकाचा जसा
सर आदर आहे. हा, त्यानंतर
तुमची मुलाखत आहे ना सर, सर्व बघतो. तुम्ही राम मारी भाटची मुलाखत घेऊन ना पूर्ण एपिसोड बघतो मी.
हा
मी कधी येतोय आपल्या याच्यावर तो बघत असतो. प्रत्येक टायमाला तो वाचतो, पूर्णपणे बारकाईने वाचतो. यांची पण मुलाखत वाचलेली पूर्ण.
हो हो,
तुम्ही जेवढं सोडताना पार्लेकर सरांनी पाठवले ते ना पूर्ण मी वाचल्याशिवाय राहत नाही.
हा, माझ्या आयुष्य,
मला हाच सगळ्यात आनंद आहे. तुम्ही काय म्हणता?
माझ्या जीवनामध्ये मी जे काही वगनाट्य पाहिले तर त्या वगनाट्यामध्ये भक्त पुंडलिक नावाचं वगनाट्य राजा पाटील नावाच्या लेखकांनी तो लिहिलेला होता,
आणि
लिहिलं लिहिलंय 1976च आहे.
राजा पाटील. आणि त्या राजा पाटलांना मला म्हणजे ते लहानपणी असताना त्यांना गांजा प्यायची जास्त ही असायची सवय. तर आमच्या त्या हॉटेलमधला जो हॉटेल मालक होता तर ते पण तेवढं <laughs> पिणारा होता.
खूप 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 सुंदर तुमच्या आठवणी मी आणि घेणार आहे. आपण पुढच्या वर्षी खूप आणि एन्जॉय करणार आहे. इथली सगळी माणसं म्हणजे हिरो
तेवढं यांचं पूर्ण
इथं आला असतं
आहेत सर. इथली
थोडंसं केलं
यायला पाहिजे.
सगळी माणसं नादान आली आहेत, प्रत्येकाचा अनुभव वेगळा आहे. हे रात्रभर झोपत नाहीत सर, 4 वाजेपर्यंत झोपत नाहीत आणि दिवसभर सगळ्या
3-3 4-4 4-4 वाजेपर्यंत जागे असतात.
तर सर काय झालं एक
आठवण.
रात्री यायला पाहिजे होतं खरं.
तर ते राजा पाटील ज्यावेळेस ते लेखक तर त्यांचा जो भक्त पुंडलिक हा जो कार्यक्रम बघितला तर भक्त पुंडलिकाचे काम करायचे मनोहर गंगापूरकर, जो गंगामन्या म्हणून दोघं होते सख्खे भाऊ, भाटाची मुलं होती,
इथंच बसतात सर्व.
हां, भाटाची.
पण इतके खतरनाक म्हणजे अनंत पांगरकर वगैरे ते एका तोडीतले, विष्णू चासकर ही लोक एका तोडीतले.
हां,
यांना मी चहा पाजताना यांच्या कब्बाशा उचलून धुताना आणि त्यांच्याबरोबर मला असं वाटलं नोकरी नाही लागली तर मी तमाशात काम करीन, कारण उपाशी मरणार नाही.
खूप सर तुम्ही खूप सुंदर बोलताय. माझ्या पुस्तकाचा जसा उल्लेख केला तर इथे एक व्यक्तिमत्व आमचे मित्र बसलेत बाबा बोराडे, आणि हे बाबा बोराडे यांचं एक नवीन पुस्तक तिथं आलंय बघा.
हो, घेतलं आज मी ते.
घेतलं का? हां हां, मग
हो, तमाशा लोकनाट्य घेतलं आज.
हां, खूप खूप सुंदर. आपण सगळेजण इथं आलोय. बोराडे सर, ही माणसं भेटली हो, तुमच्यापेक्षाही वेगळ्या आवली आहेत माणसं आहेत सगळे.
नाही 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 नाही, खरंच मला इतका आनंद झाला आहे आणि खरंच हे माणसं काही हातचं राखून नाहीत बोलत, तर हे मनातून, अंतर्मनातून बोलतायत, ते हृदयातून बोलतायत.
आणि
ते माझ्या अंगावर शहारे येत आहेत तुमच्याशी बोलताना. तर हे लोककलेवर किती प्रेम आहे तुमचं, हे तुमच्या बोलण्यातून, मनमोकळ्या स्वभावातूनच जाणवत आहे. ते खरंच तुमच्या कार्याला आणि तुमच्या त्या छंदाला सुद्धा सलाम आहे, सलाम, त्रिवार सलाम.
सर सर तुम्हाला
आम्ही पिक्चर बघत नाही, काय नाही बघत, तमाशा असेल ना कुठं पण जाणार.
आता पुढच्या वेळेला आज कोण मुक्काम माहिती ते येणार आहे मी आणि इथं सगळी माहिती घेणार आहे. तर खूप सर तुम्ही मला योगायोगानं आला आणि तुम्हाला धन्यवाद खरं द्यायचे आहे की पापा भैयान तुम्हाला तुम्ही आपण इथं शांत वातावरण म्हणून आलो आणि खूप सुंदर सर चर्चा आपली झाली. या सगळ्या तमाशा रसिकांना खरोखर खूप आनंद मिळणार आणि त्यांचे काही व्याधी असेल तर माझ्या माहितीप्रमाणे ते कमी होणार आहे, निघून जाणार आहे. हे टॉनिक आहे, लक्षात ठेवा. आणि खरोखर माणसं घरात सर सांगून सुद्धा आली नाहीत, लक्षात आलं का?
बरोबर बरोबर.
कुठंतरी बियाणं नाही जातोय म्हणून इथं आले तर 2 दिवस थांबून गेलेत. आणि खरोखर एक आनंद, इथले सगळी माणसं आणि आनंद आहेत, किती दिवसभर आनंद घेत आहेत आणि रात्रीचा तो आनंद एन्जॉय करतायत. आणि वेगवेगळ्या जाती धर्माची, वेगवेगळ्या गावातली ही सगळी माणसं अशी येणार का? आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळी एकाच एकाच जातीतली माणसं जातो, एकाच मास्तर तर मास्तरच एका ठिकाणी, असं नाही तर इथं एक आहे की सगळे आहेत, शेतकरी आहे, सगळं आहे, पत्रकार आहे सर, शेतकरी शिकलेले आहेत, उच्च शिक्षित, आणि ही सगळी माणसं.
सर्व आहेत, सर्व आहेत.
सर, एक महत्वाचं, जेव्हा हे कलाकार लोक शुक्रवारच्या मालगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद, शुक्रवारचा बाजार असायचा, त्या बाजारच्या दिवशी तमाशाची गाडी आली का गाडीचं ते त्यांचे तिकडं लावणं चालू असायचं, तंबू ता काय, पण हे चहा प्यायला यायची. तर ह्याबरोबर मला एक इतका आनंद वाटतो, गुलाब मामाला मी भेटलो, दत्ता महाडिकांना भेटलो, म्हणजे चहा प्यायला यायची. बिल मात्र सुक्रे नावाचे त्यांचे एक मॅनेजर असायचे, तर ते म्हणायचं सुक्रे असं म्हणलं.
हां ते
आणि एकदा ते सुक्रे मामानं अशी गंमत केली, ते म्हणले ते पोऱ्या पैसे देईन म्हणली सगळे चहाचे. आता ते 5-6 जण चहा पिले, माझा 5 पैशाला चहा होती तेव्हा, आणि माझी हाजरी 30 पैसे.
हां हां हां
आणि ते मालक म्हणला हॉटेलवाला, तुलाच लई आहे तमाशाच्या लोकांची लई हे ना, म्हणले आता तुझ्या त्याच्यातून पैसे. आता ते सुक्रे मामानं पैसे कधी दिल ते किंवा काय त्यांना खुणवलं पता नाही, पण मी मग रडत होतो की बाबा मी एवढे पैसे कसे काय देऊ, मला तुम्ही असं काय करता. आणि मग त्याच्यानंतर मग काय झालं का मला कसं तरी मग मी म्हणलं आता का नाही आपण तमाशाच्या मालकाला सांगू. मग आता मालक कोण, तर गुलाब मामा आणि दत्ता महाडिक पुणेकर.
हां
तर मग यांना जाऊन भेटून सांगायचं. तर मग मी ते काम दिलं सोडून, गर्दी पडली आणि दिलं काम सोडून. आणि मी म्हणलं मी चाललो ते तमाशा मालकाला सांगायला, माझे पैसे तुम्ही काढता तर मी त्यांच्याकडूनच घेतो. तर ते हॉटेलवाला म्हणले पैसे आलेले बाबा, तू काम सोडून जाऊ नको. तर त्यावेळेस माझं वय जास्त 8-9 वर्षाचं असेल किंवा एक 10 वर्षाच्या आतलं वय होतं.
हा, म्हणजे कमी.
हा, आणि मी तुम्हाला सांगतो मॅट्रिक होईपर्यंत मी म्हणजे कबाड कष्ट केले, खडी सेंटरवर काम केलं, हॉटेलीत काम केलं, मी त्याची लाज नाही धरली, पण तमाशा नाही सोडला.
पण तमाशाला सोडलं नाही.
कुठेही तमाशा असला तर मी जाणार सायकलवर.
हां औरंगाबाद.
औरंगाबादहून आले.
औरंगाबाद जिल्हा, वैजापूर तालुका.
मला सांगा, मराठवाड्याचे तमाशे जे आहेत, अगदी आनंदराव जळगावकर आणि नंतर नंतर तुमचा विश्वास साळुंखे,
हो. हां, तर
हरिभाऊ अनविकर.
हरिभाऊ आनंद, हां, विश्वासराव साळुंखेला तुम्ही ओळखत असाल, अगदी तरुण आणि चांगला माणूस होता.
ड्रॉइंग टीचरच होते ते, मित्रच होते. हो होय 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 होय.
त्याच्यानंतर ते घनघाव वगैरे हे घनघाव वगैरे, हां हां, तर त्याच्यामध्ये हे होते.
हा, घनगाव त्यांच्यात विजय चोरी, आपला वीर चोरीला गेले त्यांचं.
मराठवाड्यातला तो जो रसिक आणि तमाशा कलावंत आणि या भागातला सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागातला तमाशा कलावंत आणि रसिक यातमध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो का?
हो हो
लय मोठा, लय मोठा फरक.
आहे.
थांबा, हे सांगते.
आमचा पुणेरी भाग आहे ना, हा हुशार भाग आहे. तुमचा सोंगाड्या काय बोलणार तो इकडं पब्लिक खाली येऊन बोलणार. आणि तो जो भाग आहे मराठवाडा, आम्ही तिकडे दिवस काढलेले, सर जग फिरलो.
हो.
राजवाडीवरून त्या जर असलं ना, राजा प्रधान आणि दोन पोलीस असले का, एखादी नाचणारी दोन बाया उड्या मारणाऱ्या बाया असल्या का, आम्ही दिवस उगवायचो.
हां हां.
तसं आपल्या भागात नाही. आपल्या भागातली छापटी लोक
नाही, मी सांगेल,
हुशार. तुमच्या वैजापूरचा आमच्याकडे एक मॅनेजर होता मोरे म्हणून, मान्यांच्या
बगूरचा होता, बरोबर, बगूर गावाचा होता.
आला का त्याला,
हो,
त्याच्या सहवासानं तुमचा औरंगाबादचा तो कारखाना आपला याचा,
गंगापूर, गंगापूर शुगर
गंगा
नाही नाही तुमच्या गावचा
फॅक्टरी, वैजापूरचा, हां, वैजापूर साखर
साखर कारखाना,
वैजापूरचा कारखाना,
कारखाना, हां.
हां, विनायकराव पाटील.
हा मग साखर कारखान्यावर कार्यक्रम होता आमचा.
<coughs>
म्हणजे आम्हाला तिकडेही भरपूर फिरवलं. भागाची ना भागाची आम्हाला माहिती. आता पांगारकर, चासकर आम्ही जोडीदार मंडळी एका ठिकाणी बसणार उठणार रोज सकाळी संध्याकाळी. माझं गाव जवळ पोंदेवाडी म्हटलं काय लई लांबचं नाही. इकडे यायचं अण्णांना भेटायला म्हणजे सायकलीवर यायचं बुवा. तिथून जर सायकलीवर निघालो का एक तासात बेला, इथून जर 5-7ला निघालो तर 8 वाजता घरी. सायकलचा प्रवास त्यावेळेस जवानी होती, काही वाटायचं नाही. आणि आजचा शेवटचा दिवस, गुरुवारीच निघालो होतो मी, पण थंडी जास्त. या थंडीनं म्हणलं आपल्याला काही जमायचं नाही. आलं का त्यांना घरच्यांनी सगळ्यांनी म्हातारं येडं झालं की काय म्हणले ते तमाशाचं आता. म्हाताऱ्याला सांगितलं जरा जाऊ देऊ नको. बरं बरं, दोन वेळेस आता. पण आज सकाळी म्हणलं नाही, आज जायचं लवकर.
आलेले आहेत, ज्येष्ठ कलावंत आहेत सगळा.
सर, तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यातले हरिभाऊ आणवीकर
हां,
2 मिनटं
नावाचा तमाशा अतिशय गाजलेला, पुढे चालून त्यांच्या मुलांनी रत्तम उत्तमने चालवला. त्याचप्रमाणे औरंगाबाद जिल्ह्यातला दगडूभाऊ हमरापूरकर हा एक चांगला गाजलेला. दगडूभाऊ हरिभाऊ आणवीकर हे पूर्वीचे नाचे होते.
अच्छा.
हे ते स्वतः सांगायचे आणि नाचेतून त्यांनी मग प्रगती करून ते फडमालक झाले आणि स्वतःचे त्यांनी चांगले तमाशे, कनतीचे तमाशे उभारले. त्यांच्यात त्यांचं वगनाट्य असायचं, गवळ्याची रंभा, दूधवाली मी गवळ्याची नार हो, दूध रुपाया शेर हो, गवळ्याची रंभा, हे ते वगनाट्य होतं. मला ते लहानपणी खूप आवडायचं आणि त्यांचं ठरलेलं असायचं, जसं जहरी प्याला काळूबाळूंचा असायचा तसं गवळ्याची रंभा दगडूभाऊ हमरापूरकरांचं असायचं. आता अशा प्रकारचे ते गाजलेले त्या काळात बी असे 2-3 तमाशे औरंगाबाद जिल्ह्यात झालेले आहेत.
खूप सुंदर.
तुम्ही आता औरंगाबादचं हे बोराडे सर आणि ह्या दादानी सांगितलं,
तुमचं नाव लक्षात आहे?
इंगोले
इंगोले थांबा, इंगोले.
इंगोले साहेबांनी सांगितलं, तर तिथला तिकडला बाज वेगळा आहे.
सर.
हां,
मराठवाड्याचा तमाशाचा बाज हा वेगळा,
हो बरं. मराठवाडा विदर्भचा पण बाज वेगळा, पश्चिम महाराष्ट्राला बाज वेगळा,
विदर्भाचा हा पश्चिम, आणि हिकडला जे आपला भाग आहे पुणे खानदेशीचा वेगळा आणि हिकडला बाज वेगळा.
खानदेशीचा वेगळा.
तिकडल्या तमाशाला खडी गंमत म्हणतात आणि इकडं आपला तमाशा.
हो, विदर्भात.
इथं आपल्या सगळे आता आपण वग ही करतो, हे आता सांगितलं आमच्या पोंदेवाडकरांनी की तिथं फरसा वग चालतो.
हो,
फरसा म्हणजे कसं आता फरसा आपण करतो का ना इथं कर नाही, हिंदीत गण म्हणला जातो, किंवा दोन पोलीस आणि राजा प्रधानजी आणि पोलीस एक नर्तिकी, त्याच्यावर बी तो वग चालला जातो.
हिंदीतनं गण म्हणले जातात काही ठिकाणी. हे सगळंच पापाबाई पारंपरिक बाज तमाशा जो आहे तो त्याचं वेगवेगळे प्रादेशिक आहे पण आहे तो. आणि
आत्ता जे पापाबाईंनी सांगितलं तर तसे तमाशे जे होते ते चवली पावलीचे होते. जे जत्रामध्ये आम्ही त्या हाटेली घेऊन जायचो तर त्या चवली पावलीतलं सांगायला लाज वाटते. आणि त्यावेळेस त्यांना काही वाटत नव्हतं. मोठमोठे श्रीमंत पाटील लोक असे पैशाचे हे घेऊन बसायचे. आणि त्यावेळेस कसं रुपया 5 रुपये असे ढिगा असलं तर तो खूप मोठा वाटायचा. याच्यापेक्षा काही दुसरी नोट 10ची नोट पाहायला म्हणजे दैव लागायचं. 10ची नोट बघायला मिळत नाही, 5 रुपये 1 रुपया तर असे आणि चिल्लर पैसे. तर त्या नाचणारीला ते नाचत नाचत यायचे, हे तोंडात पैसे धरायचे, तिला तिच्यातून तोंडातून काढून घ्यायचे. ते त्या चवली पावलीचा हा एक तमाशाचा प्रकार आहे. आता मी जे तमाशावर पुस्तक लिहितो साहेब, तर हे सगळं जुन्या आठवणी आणि चवली पावलीचे हे प्रकार मी त्यात लिहितो आहे.
हो सर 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 तुम्ही खूप सुंदर आपले संवाद होतोय.
तर
तुम्ही पुस्तक मागून घेतलं होतं, मला माहीत आहे.
होय
तर तुम्ही ते लिहिताय, भरपूर लिहा.
होय
आणि तमाशाला आपल्या ऊर्जितावस्था तर आलेलीच आहे, यायला लागली, पण तमाशाचा इतिहास, तमाशातल्या बारीक सारीक गोष्टी ह्या लोकांच्यापर्यंत जाणं हे खूप गरजेचं आहे.
होय नक्की नक्की,
आणि लोकांच्यापर्यंत त्या जातील, लोक वाचतील न वाचतील, पण एक गोष्ट आहे, आपल्याला आनंद मिळतोय, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
खरं खरं, होय होय, नक्की नक्कीच.
आणि त्या आनंदासाठी आपण हे सगळं करतोय. खूप सुंदर तुमच्या सर्वांशी संवाद साधल्याबद्दल आता आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.